नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओत आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलचं नाव मराठी व्हिजन आहे, मराठी व्हिजन आहे माझ्या चॅनलचं नाव. मित्रांनो, त्याला जाऊन अगोदर सगळ्यात पहिले सबस्क्राईब करा आणि मग या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. या व्हिडिओत आपण आज जाणून घेणार आहोत सविस्तररित्या की लाडकी बहीण योजनांचा तिसरा हप्ता आपण केव्हापर्यंत आपल्या खात्यात जमा होणार आहेत, महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. या संदर्भात एक बातमी समोर आलेली मित्रांनो, येत्या चौदा सप्टेंबरपर्यंत सर्वच महिलांच्या खात्यात त्यांचे काही जी काही त्यांचा हप्ता असेल, जी काही त्यांची रक्कम असेल ती त्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीन योजना ही योजना नसून एक आर्थिकदृष्ट्या महिलांना सक्षमीकरण किंवा त्यांच्या आर्थिक परिस्थितींना समोर जाण्याची जी कॅपॅसिटी आहे ती वाढवण्यासाठी ही योजना निघालेली आहे. मित्रांनो, याने खूप साऱ्या महिलांना लाभ झालेला आहे. मित्रांनो, तर मित्रांनो व्हिडिओकडे वळूया. तिसरा हप्ता केव्हा भेटणार? तर चौदा तारखेपर्यंत, नऊ ते चौदा तारखेपर्यंत प्रोसेस चालू राहणार आहे मित्रांनो. पण चौदा तारखेपर्यंत सर्वांच्याच जे काही पात्र उमेदवार असतील, पात्र महिला असतील त्यांच्या अकाउंटला त्यांची जी काही रक्कम असेल ती जमा होईल. आता ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टचे पैसे त्यांना आणि सप्टेंबरचे पैसे मिळालेले आहेत अशा महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर नाही मिळालेले आहेत अशा महिलांना त्यांचे पैसे तीन हप्त्यांचे, तीन जे त्यांचा हप्ता आहे ते त्यांचे साडेचार हजार रुपये त्यांच्या अकाउंटला ह्या महिन्यात चौदा तारखेला जमा होणार आहे. ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टचा हप्ता अगोदर घेतलेला आहे या लाभ घेतलेला आहे दोन हप्त्यांचा, तर त्यांना तिसरा हप्ता चौदा तारखेपर्यंत जमा होणार आहे. आता जर काही महिलांनी अर्ज केलेला नसेल तर त्यांनासुद्धा मुदतवाढ करून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ज्या महिला वंचित राहिलेल्या असेल या योजनेपासून तर त्यांनी फॉर्म भरून घ्यावे, ते फॉर्म अप्रूव्ह होईपर्यंत वाट बघावे. आणि अगोदर सगळ्यात अगोदर मी पुन्हा सांगतो माझ्या व्हिडिओमध्ये की आधारला लिंक पाहिजे आपला बँक अकाउंट, आधार डी बी टी पाहिजे मित्रांनो. डी बी टी झाल्याशिवाय तुमच्या अकाउंटमध्ये एक रुपयासुद्धा जमा होणार नाही. तर मित्रांनो, एक रुपयाची बातमी अशी होती, मागच्या वेळेस ज्या महिलांच्या खात्यावर एक रुपये जमा केले होते ती एक प्रोसेस होतं मित्रांनो. ती व्हेरिफिकेशन करायचं होतं गव्हर्नमेंटला की तुमचा अकाउंट दिलेल्या नंबरला आधारला व्हेरीफाय आहे का नाही, तुमची जे काही डॉक्युमेंटरी असेल ते चेक करण्यासाठी, बँकेचे डॉक्युमेंट चेक करण्यासाठी, तुमचं अकाउंट व्यवस्थित सुरळीत आहे का, तुमची के वाय सी झाली का, त्यानुसार त्यांनी त्या अकाउंटमध्ये एक एक रुपये जमा करण्यात आला होता. मित्रांनो, यावेळेस असं काही होणार नाही, एक रुपये तुमच्या अकाउंटला येणार नाहीत मित्रांनो. डायरेक्ट जी काही रक्कम असेल ती रक्कम तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. मित्रांनो, मी अगोदरच सांगितलं की जुलै ऑगस्टच्या दरम्यान ज्या महिलांना पैशाचा लाभ झालेला नाही, योजनेचा लाभ झालेला नाही, त्यांचा हप्ता आलेला नाही, अशा महिलांना येत्या सप्टेंबरला चौदा सप्टेंबर त्यांना त्यांच्या अकाउंटला साडेचार हजार रुपये मिळणार आहे. परंतु त्यांच्या अकाउंटलाही बँक लिंक पाहिजे, आपलं त्यांच्या अकाउंटला आधार लिंक पाहिजे, त्यांची डी बी टी झालेली पाहिजे आणि त्यांचा फॉर्म अप्रूव्ड असेल अशाच महिलांना चौदा सप्टेंबरपर्यंत पैसे त्यांच्या अकाउंटवर मिळणार आहे.
आणि ज्या महिलांचे फॉर्म, ज्या महिलांना जे काही रक्कम असेल जुलै ऑगस्टची जी मिळाली असेल तीन हजार रुपये, तर त्यांना येत्या चौदा सप्टेंबरपर्यंत त्यांचा दीड हजार रुपयाचा जो टप्पा आहे तो त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि ज्या महिलांनी फॉर्म भरलेला नसेल तर त्यांनी फॉर्म भरून घ्यावा आणि त्यांचा फॉर्म अप्रूव्ह होईपर्यंत त्यांना वाट बघायची आहे मित्रांनो. आणि त्यांनी सगळ्यांना एकच सांगतोय मी की डी बी टी करून घ्या. डी बी टी तुमच्या बँकेच्या शाखेत जा आणि तिथे तुमची डी बी टी आहे का नाही ते चेक करून घ्या. त्याच्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये एक रुपयासुद्धा येणार नाही.